महाराष्ट्रात भाजपच्या 2019 मध्ये लोकसभेच्या 23 जागा होत्या, त्यावरून ही संख्या 24च्या निवडणुकीत 9 वर आली. मराठवाड्यात भाजपची पाटीकोरी झाली आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन ठरलं. या आंदोलनामुळे मराठा समाजात रोष निर्माण झाला आणि मराठवाड्यात एकवटलेला मराठा भाजपच्या विरोधात गेला आणि मराठवाड्यात भाजप शून्यावर आली असं विश्लेषण नंतर समोर आलं. पण आता समोर येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीचं काय? लोकसभेच्या निकालाची पुनरावृत्ती ही विधानसभेत होणार असल्याचा आत्मविश्वास मनोज जरांगे पाटलांना आहे. जरांगे पाटील यांनी लोकसभेच्या वेळेस जशी पाडापाडीची भाषा केली तशी विधानसभेतही त्यांची तीच भाषा दिसतीये. पण यावेळी जरांगे पाटील यात यशस्वी होतील का असा प्रश्न निर्माण होतोय. कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये फरक असतो. लोकसभेत चाललेले मुद्दे विधानसभेत चालतीलच असं नाहीये. अलीकडेच पश्चिम महाराष्ट्रात जरांगे पाटलांचा शांतता दौरा होता तेव्हा त्यांनी तो दौरा लवकरच गुंडाळला, कारण त्यांना प्रतिसाद कमी मिळाल्याचं सांगण्यात आलं होतं. त्यामुळे जरांगे फॅक्टरची जादू ओसरली की काय असा प्रश्न पडतोय. त्यामुळे जरांगे फॅक्टर पुन्हा एकदा निर्णायक ठरू शकतो का आणि ठरलाच तर त्याचा परिणाम कोणत्या पॉकेट्समध्ये होऊ शकतो पाहूयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय lagavbatti. तर जरांगे फॅक्टर कसा जन्माला आला हे सर्वश्रुत आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण द्यावं या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी गेल्या 13 महिन्यांपासून 6 वेळा उपोषण केलं. पहिल्या उपोषणावेळी पोलिसांनी केलेल्या लाठीमारानंतर आंदोलन चिघळलं. त्यांच्या आंदोलनाचा प्रभाव वाढत गेला आणि रास्ता रोको, नेत्यांना गावबंदी, राजकीय नेत्यांवरील टीका यामुळे मराठवाड्यातील मराठा समाज आक्रमक झाला. त्यातून लोकसभेच्या तोंडावरती जरांगे फॅक्टर हा जन्माला आला. लोकसभा निवडणुकीत जरांगे पाटलांनी नेत्यांना पाडण्याची भाषा केली आणि याचा परिणाम म्हणजे संभाजीनगरची जागा सोडता इतर सर्व ठिकाणी महायुतीचा पराभव झाला. विशेष म्हणजे मराठवाड्यातील 8ही लोकसभा मतदारसंघात जे नेते निवडून आले ते मराठा जातीचे होते आणि याला अपवाद लातूरची जागा ठरली. आता हाच एपिसोड विधानसभेत रिपीट करण्याच्या हालचाली सुरू आहेत आणि त्याचा भाग म्हणजे जरांगे यांनी बीड जिल्ह्यातील नारायणगड या ठिकाणी दसरा मेळावा घेण्याचं ठरवलंय. विधानसभा निवडणुकीतही मराठा मतपेढी एकत्र राहावी यासाठीचे हे प्रयत्न चालल्याचं दिसतंय. पण मराठवाड्यात मराठा जात समीकरण कशी परिणामकारक ठरू शकतात याचा अंदाज बांधायचा झाला तर लोकसभेच्या निकालात काय घडलं होतं हे पाहावं लागेल. नांदेडमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा महायुतीच्या विरोधात वातावरण तयार करणारा ठरला आणि यामुळे मराठा समाज काँग्रेसच्या बाजूने झुकल्याचं दिसून आलं. मराठा आंदोलकांनी अशोक चव्हाणांची गाडी रोखून त्यांच्यासमोर घोषणाबाजी केली, रोष व्यक्त केला. राखीव मतदारसंघ असलेल्या लातूरमध्ये भाजपच्या विरोधात एकवटलेल्या मराठा मतदाराने निकाल फिरवला. हिंगोलीमध्ये काय झालं? हिंगोलीमध्ये मराठा आरक्षण मागणीसाठी आंदोलन करणाऱ्यांमध्ये सत्ताविरोधी सूर दिसला. शिवाय सेनेत पडलेल्या फुटीचे पडसादही याचा परिणाम या निकालात दिसला. परभणीमधली तर लढतच मराठा विरुद्ध ओबीसी अशी झाली होती, यामुळे मराठा मतं एकवटले. परिणामी इथं ठाकरेंचा खासदार निवडून आला.
जालना जिल्हा तर जरांगेंच्या आंदोलनाच्या केंद्रस्थानीच होता. इथलं वातावरण हे दानवेंच्या विरोधात गेलेलं आणि दानवेंचा पराभव झाला. बीडच्या लढतीत तर जातीय संघर्ष उफाळून आला होता. इथं ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत झाली. जवळपास मराठवाड्यात सगळीकडे जातीच्या आरक्षणाच्या मुद्द्याला हायलाईट केलं गेलं आणि याचाच निकाल म्हणजे लातूर या आरक्षित मतदारसंघातनं माला जंगम समाजाचे शिवाजी काळगे वगळले तर बाकी 7ही जागी मराठा समाजाचे खासदार निवडून आले. जे लोकसभेच्या निकालात पाहायला मिळालं ते आता विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळू शकतं का असा प्रश्न सर्वांनाच पडतोय. कारण लोकसभेच्या आधी जरांगे यांच्या आंदोलनाचं मराठवाड्यात परिणाम झाले होते आणि त्या परिणामाची तीव्रता विधानसभेपर्यंत टिकून राहणार नाही असा एक मतप्रवाह सध्या दिसून येतोय. त्यामुळे चिंता अशी म्हणावी लागेल ते म्हणजे जरांगे पाटलांनी पुन्हा उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. या आधारे मराठा समाजातला भाजप विरोधी रोष टिकून धरण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आणि यामागं त्यांच्या मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण देण्याची भले मागणी असली तरी जरांगे यांची वाटचाल ही भाजपचा कट्टर विरोध इतक्यापुरती मर्यादित राहिल्याचं दुर्दैवाने दिसून येतंय. म्हणजे manoj jarange patil उपोषणाला बसतात तेव्हा दरवेळी त्यांच्या मागण्या देखील बदलतच जात असल्याचं दिसतं आणि त्यांच्या आंदोलनाला राजकीय वळणही मिळाल्याचं पाहायला मिळालं. त्यात जरांगे पाटील विरुद्ध लक्ष्मण हाकेंमधील संघर्ष आणि जरांगेंवर होत असलेले आरोप देखील चर्चेत असतात. जरांगे यांना कोणी सपोर्ट केला का? राजेश टोपे आदल्या रात्री भेटून जातात, दुसऱ्या दिवशी जरांगे ॲडमिट होतात असे लक्ष्मण हाकेंचे आरोपही जरांगे यांच्या भूमिकेवरती शंका उपस्थित करणारे ठरतात. त्यात आरक्षण मागणीपेक्षाही आता जरांगे निवडणुकीमध्ये कसे उतरणार, उमेदवार उभे करणार का असे प्रश्न आंदोलकांच्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरलेत. बरं, आता जरांगे फॅक्टरचा विचारच करायचा झाला तर फक्त आणि फक्त जरांगे फॅक्टरमुळे महाविकास आघाडीला यश मिळणार नाही, कारण लोकसभेच्या निवडणुकीत मराठा मतपेढीला मुस्लिम मतपेढीने साथ दिल्यामुळे महायुती विरोधात निकाल गेला. याचा अर्थ सगळेच मतदार महायुतीच्या विरोधात आहेत असं नाही. आता विधानसभेला चित्र वेगळं असेल, कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये फरक असतो. लोकसभेत चाललेले मुद्दे हे विधानसभेत चालतीलच असं नाहीये. विधानसभा मतदारसंघाची रचना आणि मतदारसंख्या याचा विचार करता केवळ जरांगे फॅक्टर सर्वच मतदारांना प्रभावी वाटतील याची शक्यता कमी आहे. विधानसभेचं गणित कसं असतं तर सरासरी पकडूयात, एका विधानसभा मतदारसंघामध्ये 3.25 लाख मतदार आहेत. गेल्या काही निवडणुकीतील मतदानाची सरासरी टक्केवारी 62 ते 65% इतकीच राहिली आहे. म्हणजेच 65% मतपेढी ही केवळ जरांगे यांच्या मराठा मतपेढीच्या आधारे मतदान करणार नाही आणि म्हणूनच फक्त जरांगे फॅक्टरवरती मराठवाड्याचा निकाल फिरणार नाही. त्यातही जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा इफेक्ट ओसरला जाऊ शकतो असं जे बोललं जात आहे त्यामागे अलीकडील काळात घडणाऱ्या घडामोडी पहा. लाडकी बहीण योजनेचे 4 हप्ते महिलांच्या खात्यात आतापर्यंत पडलेले आहेत. शिवाय विविध प्रकारची अनुदानं आता खात्यात जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना 0 रुपयांची वीज बिलं येणं सुरू झालंय. अशा काळात जरांगे यांनी उपोषण केलं आणि त्यातूनही त्यांनी माघार घेतली. आता त्यात ओबीसी नेत्यांनीही उपोषणं केली ज्याला पाठिंबा देखील मिळाला. यामुळे जरांगे पाटलांचा प्रभाव काही अंशी कमी झाल्याचा दावा केला जातोय.
विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा जरांगे इफेक्ट दिसावा अशी विरोधकांची इच्छा आहे, तर सत्ताधारी ते समीकरण पुन्हा तयार होऊ नये यासाठी प्रयत्न करतायत. यात कोण आघाडी घेतं हे निवडणुकीच्या धामधुमीत कळेलच. पण तुम्हाला काय वाटतं, लोकसभेत चालला त्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीतही जरांगे फॅक्टर चालेल का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.